नमस्कार. घरात कोणीही नसताना मानसी किचनमध्ये टेबलावर चढलेली असते आणि त्याच वेळेला गीता बाहेर आलेली असते. त्याच वेळेला मानसी टेबलावर चढून कपाटावरचा डबा काढत असते. तेव्हा मात्र मानसीचा तोल जातो आणि मानसी खाली पडते. ते बघून मात्र गीता खूपच घाबरते आणि गीता कसलाही विचार न करता ती घरामध्ये येते आणि मानसीला उठवते. ती मानसीला उठवण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात तिथे गीताचा नवरा आणि तेजसचे वडील आलेले असतात. ते तेजसचे वडील गीताच्या नवऱ्याला बोलतात, हे बघ, लवकरात लवकर तिला बाहेर जायला सांग, नाहीतर सुनबाई आली तर खूपच मोठा गोंधळ होईल. इकडे मात्र छाया आणि विनोदने गायत्रीचे कान भरलेले असतात. त्याच वेळेला गायत्री विनोदला बोलते, ती बाहेर तर पडली नाही ना? तेव्हा लगेच विनोद बोलतो, नाही, ती बाहेर पडणारच नाही, कारण मानसीच्या बेडरूमच्या दरवाजाला आम्ही कडी लावली आहे. गीता मात्र दरवाजा ठोठावत असते. त्याच वेळेला गायत्री आतमध्ये येते आणि तात्यांना बोलते, तात्या साहेब, माझ्या इच्छेविरुद्ध तुम्ही हे सर्व केलं, आता मात्र मी सोडणार नाही, कुठे आहे ती? आणि गायत्री खूपच चिडलेली असते आणि ती इकडच्या वस्तू तिकडे अशा करत असते. तेव्हा मात्र तात्यासाहेब खूपच घाबरलेले असतात.